काजिर्णे येथे वाघाच्या हल्ल्यात गायीसह चार बकरी ठार. काजिर्णे गावातील शेतकऱ्याच्या गायीसह धनगरवाड्यावरील चार बकरी वाघाने गुरुवारी भर दुपारच फस्त केल्याने परिसरात घबराहट पसरली असल्याने वन विभागाने वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. गुरुवारी भर दुपारी विश्वास नारायण पारधी राहणार काजिर्णे या शेतकऱ्याच्या गायीवर वाघाने हल्ला करून ठार केले, तर त्यानंतर त्याने जवळच असलेल्या धनगरवाड्यावरील देऊ यमकर यांची एक व भिकू कोकरे यांच्या तीन बकरी वाघाने फस्त केल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच भर दुपारीच ही घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे चंदगड येथील वन विभागाने त्याकडे दुर्लक्ष न करता वाघाच्या हालचालीकडे लक्ष देऊन ग्रामस्थांना अभय द्यावे अशी मागणी होत आहे.